नमस्कार. कायदा समजून घ्या, विवाहविषयक कायदा. एक मुलीचे आईवडील मुलीला घेऊन आले. नमस्कार, बसले. काय समस्या आहे साहेब? असं असं आहे आणि <clears throat> मुलीला काही राहायचं नाही नवऱ्याच्या घरी. काय झालं? असं झालं तर झालं, वेगवेगळे विषय सांगू लागले. मुलीला एकांतात काही मला विचारणं गरजेचं होतं, जे कायद्याने आवश्यक पण आहे. त्याच्यामध्ये मग मी गेलो, तिला सांगितलं आणि तिला विचारलं, तिला असं विचारलं, तुझी अडचण काय आहे, तुला नवऱ्यापासून घटस्फोट का पाहिजे? तर ती असं उत्तर दिलं, माझं काही म्हणणं नाही म्हणे, माझे आईवडील सांगतात तू जाऊ नको. म्हटलं, तुला जर तुझ्या नवऱ्यापासून काही त्रास होत नसेल, घरातले जर तुझ्याबद्दल काही तक्रार करत नसतील, तर तू आईवडिलांच्या विचाराला आणि मताला का बळी पडते? तू लग्न कोणाशी केलंय? त्या पतीशी. विश्वास कोणाला ठेवणार? तुला जर तुझ्या पतीपासून काडीचाही त्रास नसेल, तू जर स्वतः आनंदी असेल, तुझ्या मनाला तू विचार, निर्णय तू घ्यायचा आहे, तुझा निर्णय अंमलात आम्ही आणू. स्वतंत्र जर तुझा विचार असेल तर तुझ्या इच्छेप्रमाणे आम्ही काम करू. आई वडील वकील तुझ्या बाजूनी खंबीर आहे, कोणाच्या विचाराला आग्रहाला बळी पडू नको. आठ वर्ष झाले त्यांचा दोघांचा संसार सुरळीत चालू आहे. काय कारण आहे? समज, गैरसमज, नातेवाईक, इंटरफेरन्स, मोबाईल, या अनेक गोष्टी, विश्वास, विश्वासाचा अभाव, संशय. वास्तवात जगलं पाहिजे. म्हणून असंच एक उदाहरण, मुलगा आला, साहेब ती येत नाही. ते आता बोलतात त्यांच्या भाषेमध्ये, आपण समजून घेतो, ती म्हणजे पत्नी येत नाही. काय येत नाही? काय समजतच नाही हो. मग काय येत नाही? किती दिवस झाले माहेरी आहे? झाले सात आठ महिने. कधी गेला का भेटायला? गेलो ना. घरी गेलो का ते जातात, सासरा येतो, सासू येते, आदर तिथं करतात, पुरील नाही पाठवायची, जा तुम्ही. मी परत येतो. एक दोन वेळेस माणसं घेऊन गेलो, तेच म्हणलं कसं करू नको, तू माझ्याकडे आला ना, माझं ऐकशील तर काहीतरी चांगलं होईल. मी काय करू सांगा?
म्हटलं तुझा जीवाभावाचा कोणी मित्र असेल ना, जो लग्नामध्ये कायम तुझ्या मागं पुढं असेल, करवला ज्याला म्हणतो, त्याला बरोबर घ्यायचं साक्षीदार म्हणून. काय घडतं, घरी जायचं, बसायचं, पत्नीला बोलवायचं, सासूबाई म्हणो, मेवणी म्हणो, चुलता म्हणो, वडील म्हणो, काय बोलतील ते ऐकायचं नाही. त्यांना विचारायचं मला मुलीशी बोलायचं, काय तिचं म्हणणं आहे, मला तिच्या तोंडून ऐकायचं. असं तू कर, ती नाही म्हटली तर आपण कोर्टात जाऊ, मग पुढे काय असेल ते बघू. म्हणे मग अरे म्हटलं पत्नी आहे, पत्नीशी बोलायला तुला लाजायचं काही कारण नाही, घाबरायचं तर मुळीच नाही. गेला, गेल्यानंतर काय झालं, त्यांनीच सांगितलं बरं का मला आलं होतं. आणि येताना तो पेढे घेऊन आला होता, जे मी गणेशचे पेढे आणायला सांगतो अशा गोष्टीमध्ये. तर तो आला पेढे, काय रे, काय नाही घेऊन आलो मी बायकोला. कशी? मी सासूबाईला सांगितलं मला मी माझ्या बायकोशी बोलल्याशिवाय जेवायला बसणार नाही. चांगलं केलं म्हटलं. मग काय झालं? काही नाही, मग ती आली, वाढलं बिडलं, आम्हाला जेवण बिवण झालं. मग आम्ही तिला विचारलं तुझं काय म्हणणं, तुला माझ्या घरी नांदायला यायचं का नाही यायचं? मी तर गावाची बॅग भरून बसेल म्हणे, आई वडील सांगता जाऊच नको. अरे म्हटलं मग याच्यात काय चाललंय, हे चाललं काय? अशाही गोष्टी घडतात. गेले आनंदात घेऊन आले, आनंदात राहत आहेत बिचारे. आणखी एक किस्सा, कसे प्रकार घडतात, का घडतं, कोणामुळे घडतं. एक मुलगी आली, शिकलेली, नोकरी करणारी वगैरे, अमुक तमुक येते. मला राहायचं नाही, मला अजिबात राहायचं नाही. कुठं नाही राहायचं? नवऱ्याकडे. का बरं? तो लक्षात देत नाही, अमुक नाही तमुक नाही, हे नाही ते नाही. ठीक आहे, का बरं? काय झालं काय तुला? काही त्रास देतो का? दारू पितो का? व्यसनी आहे का? कामधंदा करीत नाही का? सगळं पाहूनच केलं ना? नाही नाही मला राहायचंच नाही. कारण तर सांग मला, कारण तर सांग. नाही माझी ती शाळेतली मैत्रीण भेटली आणि तुझा नवरा असा आहे आणि तुझा नवरा तसा आहे आणि अमुक आहे तमुक असं ते. म्हटलं का बरं, तिचं लग्न झालं का? म्हणे नाही अजून. म्हटलं तिचं वय किती आहे? म्हणे तेहतीस. म्हटलं का नाही झालं मग? अशामुळेच झालं नसेल ना. तुझं लग्न झालं, तुझा आनंद आहे, सुखात राहते तू, तुला काय? बरं म्हटलं सांग, लग्न ठरलं? कसं ठरलं? असं असं ठरलं, पाहायला गेले, अमुक तमुक येते. पुढे काय झालं? अमुक झालं तमुक झालं. कुठे झालं लग्न? नाशिकमध्ये झालं. कोणत्या ठिकाणी झालं? अमुक अमुक लॉन्सला झालं. काय काय होतं तिथे? असं होतं तसं होतं, लाईटिंग होती, संध्याकाळचं लग्न होतं, खूप लोक आले होते, दोन अडीच हजार लोक आले, खूप फोटो काढले, अमुक झालं तमुक झालं. म्हटलं हे कशामुळे झालं? ते जे लोक आले होते ते कोणासाठी आले होते?
तिथं आले होते ना, तुझ्यासाठीच आले होते ना आशीर्वाद द्यायला तुला. चेष्टा मस्करी, हळद, लग्न, गाणं बजावणं, मेहंदी, हे सगळं आठव बरं जरा. तू किती फोटो काढले त्या दिवशी तू नवऱ्याबरोबर, कोण कोण आले होते तुझ्या लग्नात, त्या सगळ्यांचे चेहरे आठव. त्या सगळ्यांनी तुला शुभेच्छा दिलेल्या आहे, त्या शुभेच्छांचा आदर कर. गुरुजींनी जे मंगलाष्टकं म्हटले त्याची आठवण ठेव. तुम्ही मैत्रिणी एकमेकींची चेष्टा केली असेल ते आठवण ठेव. ते एका मुली एका एका तुझ्या मैत्रिणीच्या नादी लागू नको, तुझा संसार सुखाचा होईल. मला सांगायला आनंद वाटतो साहेब, जेव्हा अशा काही गोष्टी वकिलांना अनुभवायला येतात ना, तर एका मुलीचं लग्न केल्याचं पुण्य त्या वकिलाला मिळत असतं. हे मिळवायचं आहे, हे करायचं आहे. मला माहिती नाही आहे मी काय करू शकतो ते, पण माझ्या अंगणातला कचरा मी स्वच्छ करू शकतो एवढं मला माहिती. संसार, छळ, डायव्हर्स, पोटगी वगैरे वगैरे हे शब्द मला नको वाटतात. ज्या समाजात आपण राहतो त्याच्यामध्ये हिंदू मॅरेज ॲक्ट हा हिंदूंचे विवाह, घटस्फोट आणि पोटगी आणि अज्ञान मुलांची कस्टडी आणि दोघांची सामायिक होत असलेली मिळकत याबद्दलच्या गोष्टी नियंत्रित करणारी व्यवस्था म्हणजे हिंदू मॅरेज ॲक्ट. काय काय तरतुदी त्याच्यामध्ये? अनेक तरतुदी. लग्न कोणाशी करता येईल, कसं करता येईल, कशाला लग्न म्हणायचं, कोणतं लग्न कायदेशीर, कोणतं लग्न बेकायदेशीर, ते नाही झालं तर मग कसं, पत्नी निघून गेली तिला नांदायला बोलवण्यासाठीची तरतूद, मग पती त्रास देतो त्याच्यापासून घटस्फोट मागण्याची पद्धत, दोघांनी ठरवून घटस्फोट मागण्याची तरतूद, मग खावटी, पोटगी, परमनंट ॲलिमनी, टेम्पररी ॲलिमनी, मुलं असतील तर त्यांची कस्टडी, हे सगळे विषय हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये येतात. आता डायव्होर्स मिळवण्यासाठी पती किंवा पत्नी आमच्याकडे येतात. तर आमचं पहिलं म्हणणं असं असतं, पती पत्नीमध्ये कितीही वाद असले तर त्याचं रूपांतर शक्यतो घटस्फोटामध्ये होऊ देऊ नये, कारण तो शेवटचा मार्ग झाला. पती पत्नीचं नातं संपुष्टात आणणं हा शेवटचा मार्ग आहे. शेवटचा मार्ग आपण केव्हा अवलंबतो? कुठल्याही प्रकारचा इलाज आता नसतो तेव्हा. असे प्रसंग माणसावर अनेकदा येतात, म्हणून त्या शेवटच्या मार्गाचाच अवलंब करायचा का? नाही.
पतीचा छळ झाला म्हणून पत्नीपासून घटस्फोट पाहिजे असे म्हणणारे पुरुष येतात. पती त्रास देतो म्हणून त्याच्यापासून मला घटस्फोट पाहिजे अशा म्हणणाऱ्या महिला पण येतात. पहिलं काम आमचं असं आहे काउन्सिलिंग, ट्रेन मेडिएटर, या हिशोबाने आम्ही त्यांना सगळं समजून सांगतो. नाईलाज झालं तर काय, मग सेक्शन तेरापासून पुढे ज्या घटस्फोट विषयक तरतुदी त्याचा आपण विचार केला पाहिजे. तो पहिल्यांदा नाही करायचा. हे सगळं संपलंय आता, मग काय करायचं, त्या तरतुदी पाहिजे. मग त्याला ग्राउंड्स दिलेले, कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती पती किंवा पत्नीला घटस्फोट मिळू शकतो, असे वेगवेगळे ग्राउंड्स याला पाया ज्याला आपण, ज्याच्या आधारे तो जर पुरावा तुम्ही कोर्टासमोर कोर्टाचं समाधान होईल अशा पद्धतीने दिला तर न्यायालय तुम्हाला घटस्फोट देऊ शकतं. मग ते काय आहे, मग क्रूर वागणूक आहे, असे छळ आहे वगैरे वगैरे असे. आता छळ कशाला म्हणायचं हा एक मुद्दा आहे. कोणी कोणाचा छळ केला कसं कसं शोधायचं, how to. एखाद्या पत्नीने एखाद्या पतीचा छळ केला किंवा एखाद्या पतीने एखाद्या पत्नीचा छळ केला हे कसं समजायचं? कोण आहे त्याला साक्षीदार? पती पत्नीचं आयुष्य हे खाजगी असतं. त्या घरामध्ये त्या खोलीमध्ये काय घडतं हे कोणालाच माहीत नसतं. प्रसिद्ध केस आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालेली सुप्रीम कोर्टापर्यंत. पती पत्नी, घरामध्ये बाकीचं कुटुंब, पती येतो ऑफिसमधून, दारावरची बेल वाजवतो, बटन दाबतो, दहा मिनिटं लागतात दरवाजा उघडायला. किती? दहा मिनिटं लागतात. पत्नीनी दरवाजा उघडण्यासाठी दहा मिनिटं लागतात. तेवढ्या मुद्द्यावरती तो घटस्फोटाची केस दाखल करतो आणि जिंकतो. याला काय म्हणायचं? याला छळ म्हणायचं, याला छळ म्हणायचं. दुसरी एक केस आहे, पती घरी न सांगता त्याच्या दोन मित्रांना जेवायला घेऊन जातो. माझे मित्र आले, त्यांच्याकरता काहीतरी बनव. पती खूप बोलते त्याला, चिडते, भांडते. ते मित्र समजावून सांगतात, बालपणापासून जास्त, त्यामुळं त्यांचं चांगलं हे असतं रिलेशन. तर त्या रागाच्या भरात ती पत्नी त्या पतीच्या दोन गालावर मारते. तरी देखील तो पती म्हणत नाही की मला छळ झालाय. गुन्ह्यागोविंदाने आजही त्यांचा संसार चालू आहे. पती पत्नीने एकमेकाला समजून घेतलं, मित्रांनी समजून सांगितलं, त्या तिघांनी मिळून स्वयंपाक केला आणि बायकोला जेवू घातलं.
म्हणजे छळ कशाला म्हणायचं, क्रौर्य कशाला म्हणायचं, क्रूर वागणूक कशाला म्हणायचं, हे प्रत्येकाच्या संस्कार, वातावरण, कौटुंबिक परिस्थिती, जीवनाची दर्जा, राहणीमान याच्यावरती अवलंबून असतं. म्हणजे कुठे दहा मिनिटं लागल्यानंतर दरवाजा उघडायला दहा मिनिटं लागल्याचा छळ आणि कुठे हा प्रकार, हे सब्जेक्टिव्ह आहे. प्रत्येकाच्या सहनशक्तीवर, स्वभावावर, प्रवृत्तीवर आणि तुम्ही प्रतिकार कसा करता, प्रतिसाद कसा देता, तुम्ही कसं सहन करता यावरती अवलंबून असतं. असे अनेक विषय हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये अनेक विषय आहेत, अनेक घटना आहेत, अनेक न्यायनिवाडे आहेत, अनेक परिस्थिती आहे. घटस्फोटाची डिक्री, ज्याला हुकुमनामा झाल्यानंतर सुद्धा एकत्र संसार करणारे पती पत्नी माझ्या पाहण्यात आहे, किंबहुना ते माझे पक्षकार आहेत. पुन्हा भेटू. नमस्कार.